प्रकाश भिया विये, आपण पंचक्रोशी माई रायवे से पै पामण, वस्तीवाळ नायक विये, कारभारी विये, सरपंच विये, उपसरपंच विये, तंटा मुक्तीरो अध्यक्ष विये। एर माई हिरारीती तमारो भाग छ। एर माई फार मोटो सिंहरो वाटा छ करन ई कार्यक्रम यशस्वी रीतेती पार पडरो भियाई। आछे तम नामांकित भजनेवाळीन बलाय। वनोर लार मन सुद्धा तम बला लिदे, गाडी लार नळिया। पायो पंढरपूर कर्मेरी गत न्यारी। जत्रा वेजाणू, म 10-15, 10-12 वर्षेर आंग पूर्वी आता आयो तो जांभरून तांडेन खेरडार गुरुजी रे मार सोबत। बरोबर छ? सुंदर कार्यक्रम घडाय ते मन जना बी मालम र तमार गामेर पकड आच। तमार कैचीम जर पग पकडा कोनी तो वो न तम बेटान तम क्लास मा टिक जाय ते कोनी। मन मालम छ। अतरा हुशार लोक छो तम। सुंदर गायो। याडीर पेटेर माईती, याडीरे पेटेर माईती चार पगे वाळेरो बी जन्म वच न दी पगे वाळेरो बी।
पेटेर माईती। जन्म वच।
केरो?
चार पगे वाळे।
चार पगे वाळो बी।
हा, हा।
अन दी पगे वाळो।
वाळो बी।
बरोबर छ?
हावनी।
पण दी पगे वाळेन प्रेम कळेनी। चार पगे वाळेन प्रेम कळे।
कळच।
गावडीर पुटे परती थाप मार द।
हा।
वो गावडी तोन देखन हंबरडा फोडलं।
फोडच।
साधा कुतरान तू कोळ बटको नाक, हा। तोन हजारो मनक्याम देखतानी पुछडी हलातो आता। बरोबर छ?
हा।
पण हम असे छा, हम कन आयेन तयार छे।
हा। दूर धासरे छा।
दूर धासाचा।
वा, वा।
पशु पक्षीर जन्म इंडार माईती वच।
हावनी। हा, हा, पक्षीरो, पक्षीरो।
पक्षीरो। के माईती?
इंडा माईती।
इंडार माईती वच।
वा।
वोन जीवन जगणू वाटच।
हावनी।
वोन जीवन जगणू वाटच, पण वोन लोक जगे देनी।
हा, हा। देनी।
बरोबर छ?
हावनी।
का जगे देनी?
पहिले इंडा फ्राय करन खालच लोक।
इंडान फ्राय करन खाईनी।
हावनी।
ओर हत्या करच मनक्या।
हाऊच।
स्वतः हौस मिटाई सर।
वा। हावनी।
वोन जगे देनी, मनक्या तोन जगेन संधी छ।
हा।
पण तोन जगणो वे।
वा, वा।
का?
हावनी।
व्यसनाधीन हम लाग जावछा।
हा।
आयुष्य हमारो चलो जावछ।
वा।
लाग सेवारे माई रे।
लाग सेवा रे बाई रे।
करलनी कमाई रे तरुण छोरा, जीवन मत घालवाई र, जीवन मत घालवाई र।
जीवन कनाई बी जगतू आवच रे, पण तो जगतू आई चावच।
आवनी। वा, वा, वा।
बरोबर छ?
हा, हा।
मरण तो कनाई बी आवच, पण तोन जीवन जगतू आई।
शाबास। आई।
बरोबर छ?
हा, हा।
सुख तो कनाई भोगतू आवच, पण तोन दुःख पचातू आई।
कनाई भोगतो। आई।
ऐशो आराम पिसा टक्काती।
हा, हा।
ई मनक्या तो ऊंचो वेजावच।
ऊंचो वेजावच।
वा। पण वोर पग ये जमिनी पर मेलतू आईच।
मेलतू आईच।
ई जीवन सुंदर छ रे, हा। पण तोन ये दुनियार माई जेन रेर कळगो, ओर सारी वात कळगी।
रेतू आईच। वा, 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 सारीच कळगो। हवनी।
बरोबर छ?
वा।
कारण हा। लाग सेवा रे बाई रे। याडी सेवा, बापेर सेवा। सेवा कर समाजेरी।
बोल, बोल।
अरे याडीर सेवा, बापेर सेवा, सेवा कर समाजेरी।
वा, वा।
केर करी?
समाजेर।
तांडेवाळेर, समाजेर, गामेर, वा।
हावनी।
ऊ सेवा करेवाळो चावच।
चावच।
कर याडीर सेवा, बापेर सेवा, सेवा कर समाजेरी।
हा। जरूर।
वागनीती धर्मेती तोप कृपा विय सेरी।
वा, वा।
केर विय? दुनियार विय आशीर्वाद तोन मळिय रे।
आहा।
देव रमता रे भाई रे।
करलनी कमाई रे तरुण छोरा, जीवन मत घालवाई र, जीवन मत घालवाई र।
पण जीवन कत गमारे छा?
कत?
आजेर छिचा पर।
वा।
मोबाईल आचे सार छ क भला सार?
आचे सारच छ ते।
सेवा भाया केगो तो नी मनकेर खबर।
पलके माय।
दिल्लीती बोललो तो आता बोललोच।
हावनी।
केर सार छ?
आचे सारच छ ते।
दके सके सार।
हावनी।
बरोबर छ नी?
वा।
पण आपण मोबाईल वाळ मैदानेम बोल रच काय?
कसे ना?
हा?
बोलरेच कोनी मैदाने मै।
उचेती गोदडी ढाकले रे जन माई आंगळी फेरू कररेच।
हावनी।
काई चालच? खरो बोलरेच काई मोबाईल पर?
हा।
महाराज रच मंगरुळपीर।
वा।
आणि म आवगो कथा दिग्रस कर। केर सार छ?
आचे सार।
आचे सार।
हावनी।
पण बोलरेच काई हम?
खोटो।
कारण एक गाणा र।
वा।
तुझं बघणं असं न्याळून, त्यात मी चाललो वाळून. तुझं बघणं असं त्यात मी चाललो का बघती असं खेळून, जीवाला माझ्या जाळून.
न्याळून. वाळून. वा, वा.
ई गीतेर अर्थ सांभळतो तो.
हावनी।
माग माग फिरून पडली कोरड घशाला.
वा, वा.
माग माग फिरून पडली कोरड घशाला.
पडली. घशाला.
वा.
हा, हा.
अगं नव्हतं तुझं प्रेम तर मग हसली कशाला?
कशाला?
काई चाट वावला दे, ई व्हच काई डॉक्टर?
वेनी नी।
इंजिनियर वच काई?
हा, हा।
वेनी हो।
वा, वा।
कारण कथा लागलो, वाघ मार्गाती चलगो, वाट भुलगो, वो आयुष्य डॉक्टर वेनी।
हावनी। हा, हा। हा, हा।
कारण तो लागेर बी येतो।
वा।
आई भायार मंदिर बांधो, उच चारी धाम छ।
शाबास। हा, हा।
आई भायारो मंदिर बांधो, उच चारी धाम छ।
मंदिर बांधो। वा।
रोज करणो साफ सफाई, गोकुळ तारो काम छ।
हा, हा।
तुझं गावच नाही का तीर्थ, मग कशाला रिकामा फिरतो?
तीर्थ। तीर्थ।
बरोबर?
हावनी।
तुझं
गावच नाही का तीर्थ?
मग कशाला
रिकामा फिरत?
काई कामे? कशानी हिंडलो ती तार गामे मत छनी।
अच्छा।
रामराया भी साई रे।
करलनी कमाई रे तरुण छोरा, जीवन मत घालवाई र, जीवन मत घालवाई र।
सत्यशील शीलवान, वा, वा। गुण कर्ज छेटी। वा, केगो रामराया वात मातेम कोनी बेटी।
वा, वा।
तोन कळेनी कोई रे।
जीवन मत घालवाई, जीवन मत घालवाई।
कोळे माईती कोळ खायवाळो चावछ।
वा, वा।
बरोबर छ? भूको देखन, हा, ओन बलातानी खाणो खरायवाळो चावछ।
चावछ।
केरी तरी दुःख जाणे। हा। अवगुण करद छेटी।
शाबास।
रामराया केगो जको वात मातेम कोनी बेटी।
हा, हा।
शीलवान रेणो, सत्यशील रेणो, ईमानदार रेणो।
हा बनी। रेणो। वा, वा, वा।
ई वात जर वो तरुणेर माई विय, वो तरुणेर जीवन काई वच, सफल वच।
हा, हा। सफल वच।
एकमेके प्रेम करो, जीवन धन्य विय।
शाबास।
सुख शांती सदाचार, प्रसन्नता रिय घरेर माई, कुटुंबेर माई, खुशाली रिय।
हा, हा। वा, वा। हा बनी। हा, हा।
आचे रेणु भाई भाई रे।
बाई रे तरुण छोरा, जीवन मत घालवाई र, जीवन मत घालवाई र।
काम कपट मत करो, वेदा मधुरामा। काम कपट मत करो, वेदा मधुरामा। देवा माई देवा माई सत्य पुरावा। भजने पर सतवल राठोड पांजर तांडा, वाह। ए सतवलेर सामुती 51 रुपया, राम अमरसिंग चव्हाण एर सामुती 51 रुपया आणि प्रकाश भीमा चव्हाण ए बापुरो दुसरे क्रमांकेर बेटा, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। तमारो गाम ईच काई मावली? तो बोधन होतो रो। हा ना, काय? बढ़िया। गाम आचो छे। जिवाळा पर बात कूचू म, जिवाळा खरो आणि खोटो। फरक छे।
वा, वा।
खरो जिवाळा आणि खोटो जिवाळा। माटी बीमार पडगो।
वा।
आछो मणक्या रे।
हा, हा।
आछो मणक्या तर करन पंचक्रोशी माईर वोर दोस्त मित्र भेटेन। आणि वो वेळ कनार चैत्रेर मिना, चौथो मिना।
वा, वा, उन्हाळो।
जना काई आवच? काई आवच? हा, मग सोगो काय? कोणी सोरो ती जादा काई?
तावडो आवच।
हा, तावडो बी रच ना आंबा बी रच।
हा, हा।
ये आहे भेटेन।
हा।
चहा पाणी वेगो, बोलणो चालणो वेगो, आणि हम जाऊचा करा।
हा, बोली।
मनक्यारो कर्तव्य तर घर आयेवाळे पामणे सन्मान करणो।
करणो बा।
अब वो दन हाट कतेर सेनगामे। जना ऊ को तम आये तो तमार पगेती, जाणू लागे मार मनेती कला।
वा, वा।
काई ते मार घर पामणचारी खोडी बाटी खालोन पच।
चले जाओ बा।
ई झोरा वटायो।
हा, हा।
2000 खिसेम नाक लीधो।
खिसेम नाक लीधो। वा।
अन निकळो हाटे।
हवे नी।
आधेक दूर गोन होटो फरो।
वा।
पामण बोर वे जाय।
हा, हा।
पामणेन को हमार सेनगामे हाट देखलो का।
हाट देखलो। वा।
वो आंगा आंगन पामण।
लार लार।
ई जाय बराबर पहिले कत गो महाराज? आंबावाळेर सातेर।
सातेर माई।
आंबावाळेर अब आंगेरो काई गावरान आंबा छेनी।
छेनी, छेनी।
हापुशा आंबा, दशेरी, केसरी।
दशेरी, केसरी। हेच।
हा।
वा।
आंबावाळेन पूछो, आंबे काय भाव?
हा, हा। 60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
वा.
मग गोड आहे की आंबट कशावरून?
हवे नी।
बरोबर नी बरोबर?
वा, वा।
जना ऊ को, काका असं करा म्हणे.
हवे नी।
थोडासा रस हातावर घ्या, जिभेने चाखा, गोड असेल तर घ्या.
हातावर घ्या. घ्या.
येर काम काई दर्शक रस लेन चाटे।
चाटे रे।
पण आंबावाळेन को तुम्ही गोड वरे ठेवला असेल म्हणे, खाली आंबट असेल.
वा, वा।
काय करायचं, मी यातला कोणताही एक आंबा निवडेन, खाऊन बघेन, मगच घेईन.
हा, हा। वा।
ओनी वाटो मोटो झोरा छ, सात आठ लोक लार छ, 10-12 किलेरो.
गिराईक छ बा.
तुम्ही कोणताही आंबा उचला म्हणे खा. अब आंबा काही महाराज आदो पावेर थोडाईच.
हा।
3 पावेर आंबा धुंडो.
वा, वा।
मोटो.
हवे नी।
येर काम काही एक एक चिप करेर अन पामणेन काही देर अन बाकीरेन खाय.
हवे नी।
ये काय किदो, पुरो आंबा एकलोच खारो न पामण देख रे.
देख रे।
खाय दो साळो कला गो, सांज वणा रसो आपण एक प्लेट. अन पछ आंबावाळेन को तिकून आल्यावर घेतो म्हणजे अब आंगर कलमी आंबा, अब कलमी आंबा मालम छ महाराज। किलेर उचच. ओनी पूछो, आंबे काय भाव? 50 रुपये किलो. मग गोड आहे की आंबट?
वा।
ओनी वोतच को. मी याच्यातला खाऊन बघील मगच घेईन. वो माईती टाळो, 1.25 किलेर आंबा काढो.
वा, वा।
वो तर 3 पाव.
हवे नी।
अतेरो 1.25 किलो.
1.25 किलो.
एकलोच खादो. पण लारेवाळेन चिप दिनो कोनी.
हा।
वोनी को तिकून आल्यावर घेईन म्हणे.
वा।
निकळो आंगर गाजरेवाळो.
हवे नी।
गाजरेवाळेन पूछो, गाजर काय भाव?
40 रुपये किलो.
मग गोड आहे की फिकी कशावरून?
हा।
उई को खाऊन बघा म्हणे. येर काम र सात आठ टकडा लेर, दी चार पामणेन देर अन एक येन खायर. हनू कोनी किदोई. 1.5 फुटेर गाजर धुंडो अन वोतेती चापतो निकळो. जसो वेतडू आंगन ये लेर येणार. कत वेगो? कोपरावर सुके मरचावाळो.
वा, वा।
तेजा मरचा. वोत वेगो.
हा, हा।
अन मरचावाळेन पूछो, मिरची काय भाव? 200 रुपये किलो.
वा, वा।
मग तिखट आहे की फिक्की कशावर? मरचावाळो को, काका असं करा.
हवे नी।
या गंजीमध्ये हात टाका.
वा, वा।
त्यातली एक मिरची उचला, तिला तोडा, जिभेला चव द्या, तिखट असेल तर घ्या, फिकी असेल तर येर काम काही, एक मरचा देकेर, तोडेर, जिभेती चाटन देकेर, हनू कोनी किदो.
वा। घ्या बा। राहू द्या. हा।
गंजीम मारो हात, भरो बचका, अन लारेर पामणेन केरो, तम चाबन देखो, सरकी छ फिके छ.
वा।
साळा 2 किलो आंबा खागो नी तू.
वा।
एकीन चिप दिनो कोनी। हा। ई कनाई प्रेम देनी।
देनी।
बरोबर छ? हा। जिव्हाळा देवाळो मनक्या लागच।
वा, वा, वा।
जना कना तरी प्रेम मळच।
मळच नी।
बरोबर छ? हा। लेखा परम। वा भाई।
हा भाई।
लेखा परम छातीरो। जन्म मरण दोई ओरो अधिकार छ, आपणो छेनी। ऊच जन्मेन घालच आणि ऊच एक दन काही काही मनक्या मोठपणीती कच महाराज।
अंत करच।
मग सात छोरीन छो छोरी छ। सात छोरान छो छोरी। मन असं वाटच की मार वाडा गाडा खूप मोठो छ। अरे, हनू छेनी रे। मेहनत तार छ पण देवाळो ऊच, आपणे हातेर छेनी। वावरेकड वावर रच। सारखीच मेहनत, सारखीच फवारणी, सारखोच बीज। पण शेजारी वावरेर माई एकरी 7 क्विंटल पिकच आणि तार वावरेम 3.5 आवच। का हनू? कारण देवाळो ऊच।
वा, वा, वा।
जन्म मरण दोई ओरो अधिकार छ, ऊच खरो भिया तारे जीवनेरो सार छ। नातो तळिया। वा भाई, नातो तळिया घाटीरो छ।
घडिया तारो कजे मटीरो छ। घडिया तारो कजे मटीरो छ।
तळियान काई रच?
खिल्ली।
खिल्ली।
वा।
उचेती घटी फरच नी।
दुसरो तळिया।
पण केर आसरेती?
खिल्ली।
खिल्ली। आणि खिल्ली कोनी विये तो?
डायरेक्ट दिल्ली चलो जाव, एक मुंबई।
काय?
मुंबई जाव, एक दिल्ली जाव, खिल्ली मध्ये लोक चालच काय हो?
चालेल।
हा।
कना फुट जाय?
गॅरंटी छेनी।
वर गॅरंटी।
छेनी।
बरोबर छ?
वा।
कारण येर माई छ, कारण येर किंमत छ।
छ।
येम छ करन तू बोलरो छी।
वा, वा।
येम छ करन तारी तारीख। मारच म्हणा कालू करू। कारण लेखा बर्मा छाती।
दिनो छ चार दने सारू उसना उधार। हा, हा। दिनो छ चार दने सारू उसना उधार। कुण छ जगेमा वोर नाही दिलदार। ई उसनारो छ भिया। ई उसनार वस्तू जतन करन रखावी। येन कोईतरी दिनो छ। ई तारकन मेलन दिनो छ। आणि ई कना खोसलिये वोर भरोसो छेनी। दिनो छ चार दने सारू उसना उधार। कुण छ जगेमा वोर नाही दिलदार। खेळ नट नटीरो छ।
तारो कचे माटीरो छ।
घडिया तारो।
तारो कचे माटीरो छ।
नट म्हणजे काई? नट म्हणजे?
नट बुलट।
नट बुलट कच प्रेम भी आहे।
हा, नट हालत होतं नी।
नट म्हणजे नायक, वा। हिरो।
हाव नी।
आणि नटी म्हणजे?
हिरोईन।
हिरोईन।
वा।
जो आपण बी हिरो छा ना, आपण घरेवाळ घरे माई हिरोईन छ, करन नाटक चालू छ।
हिरोईन छ। हाव नी।
बरोबर छ काई?
हा, हा।
बरोबर छ? वा। आणि नाटक कतरा घंटा?
तीन।
तीन।
वा, वा।
आणि नाटक एंड वेगो की?
समाप्त।
समाप्त।
हाव नी।
आपणो समाप्त छ।
हा, हा।
आणि पोतीर समाप्ती छ।
हाव नी।
बरोबर छ?
वा।
पण हमार काई वेणू? समाप्ती वेणू, समाप्त कोनी वेणू।
हा, हा।
जे जयंती अब भीमा नायक चलगो आपणे माई।
पुण्यतिथी। हाव नी।
पिढीन प्रकाश भियान, वकील भियान, जेरो नाम वकील छ, तोडी तोडी करेवाळो मनक्या छ।
हाव नी।
जेरो नाम प्रकाश छ, जेरो वजाळो छ। दोई भाईन केदू म।
हा, हा।
ये आपकान जंगी कार्यक्रम वेगो विये, 14वी, 21वी विये।
वा, वा।
पण तू भजन्या बला मत बला, मार केडो छेनी।
छेनी।
पण ये डोकरार पुण्यतिथी सालो साल करीस। बरोबर छ?
हाव।
म्हणजे ऊ समाप्त हो कोनी, समाप्ती वेती री हो।
वा, वा।
बरोबर छ? न तांडेवाळेन खराईच, पण वेटाळे माईरेन सुद्धा अन्नदान करेस, ऊ जीतो रेवाळो छ।
हाव नी।
खेळ नट नटीरो छ।
घडिया तारो कचे माटीरो छ, घडिया तारो।
वा भाई।
कचे माटीरो छ।
तीन गुण यादीर कतरा छ आणि बापेर कतरा छ। अब साधू संत 3.5, 3.5 की मेले छे ना, बी गुणेलार काई लागेर छ आपणेन? आपणेन आपण नुणेलार लागेर छ. 3.5, 3.5 की मेले छ. बरोबर छ?
3.5 मध्ये हम 3च फूट झालं, 3.5 काही.
ई साळो मन मारची. 3.5 बापेर छ.
हा, हा।
आणि 3.5 ई सप्तधातुर पुतळा छ।
याडीर छ। पुतळा छ।
बरोबर छ रे?
वा।
आणि येर किंमत आपणेन वेई।
हा।
आणि आपण कर बी सकते कोनी। वाना वानार प्रभु बणायो खिलोना।
वा।
केरी नाम घनश्याम, केरी नाम मोना। माल वोरे भाटीरो छ।
तारो कचे माटीरो छ घडिया तारो।
वा भाई।
कचे माटीरो छ।
केर भाटीरो छ। अरे घर बांधीस, शेरगावेर ईट लाईस, ऊन पसंत आये।
हिंगोलीती।
हिंगोलीती लाईस।
वा।
हिंगोली पसंत कोनी आये तो दिग्रसेर लाईस तू।
लाईस।
पण ई ईट वोरच भाटी छ, दुसरेर भाटी छेनी भिया।
हा। छेनी।
काई कराची येरो गर्व करतानी।
वा, वा।
चलगे आछेती आछे, आछे मरतानी। शाबास। हारो मानवा पटीरो। वा, वा। वा भाई। प्रत्येकेरो बंगला एक दन ढळेवाळो छ भिया। एक दन ई मकान खसेवाळो छ। अन खसायवाळो ऊ छ, आपणे हातेती खसेनी रे। बरोबर छ? कारण चार दनेर जिंदगानी छ, चार दनेरो जीवन छ, ई प्रेमेरी हाट करतानी चले जाव। सुंदर असो कुटुंब छ रे।
वा, वा।
दी भाई छ आणि तीन भेन छ। एक जांभरुणेन छ, एक लिंबाळान छ आणि एक रूपपुरेन छ।
वा, वा।
बाप, जेन हिम्मत देवाळो बाप, जेन ताकद देवाळो बाप, जेन रसाळी जवाळीर माई आवर्जून जातानी लायवाळो बाप।
हा, हा। वा, वा। बाप।
फोने पर सखे दखेरी बातमी पूछेवाळो बाप आब छेनी।
खबर पूछेवाळो बाप। छेनी।
जबाबदारी के प?
हा, भिया प।
प्रकाश भिया प।
हा।
आणि वकील भिया प।
वा, वा।
जना जना तू ये भेनेन पूछीस, जना जना तू लाईस, तार घरेर खोडी बाटी कानी र।
वा। हा, हा।
पण सन्मानेती खराईस, जना वोनून जिवाळा मळिये, वोनूरो दुःख कमी वे।
वा। अच्छा।
बरोबर छ?
वा।
जे दन तू मुंडो मोडलीस, वो दन मात्र दुःख जीवणेन दिये।
हा, हा। वा।
वो दन बापेर आत्मा दुखी वालो छ।
हावे नी।
आणि मन खात्री छ तम दोई भाई।
वा।
लाय सरीक छो बी।
छ, छ।
काई हमारो तकदीर फूटो। इदे ई भजनेम पुचरोच घडी घडी। याडी 3.5 कुणसी छ न बापेर।
बापेर 3.5।
केना करत होतो?
बापेर अस्थि, मज्जा, नाडी आणि अधोनाक 3.5। याडी मांस, त्वचा।
लटा।
लोई 3 आणि अधो लट्टा।
आखरी तारीख फायनल कर मत आओ।
अब फायनल करन हम आए तो।
आप सेकंड इयर झाले, आप फायनल इयर सेकंड इयर झाले।
कळगो?
फायनल।
तू पूछो 3.5, 3.5 केना के आपणे घरे छेनी, संत लखमेले वो बात केरेचा। आपण काई तयार कोनी कीदे, वो केमेले जो कोण आपण केरेचा। बरोबर छ? झुर तार बेटा, झुरिया तार बेटी, का कर दीनो जीवेर चेन छेटी।
जरूर।
सुनी पड़ी तिजोरीरी पेटी रे बा।
बाबा।
अरे भाई, आज वो बापेर तिजोरी खाल पडी छ। कारण शिवम श्रीराम चव्हाण वोर समुती 11 रुपया देणगी मळी, वोर बद्दल धन्यवाद। करण एक शेवटेरो कडी लेलो छु म। कारण तार बेटीन छेनी तेरी। काई लायो रे प्रभु जीवनेरो सासरो। जीवन मारो जीवन सासरो रे।
धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।